दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी अकोला शहरातील गुलजारपुरा भागात घडलेल्या संतापजनक घटनेविरोधात राष्ट्रीय भोई समाज क्रांती दलाच्या वतीने मेहकर तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले. 13 वर्षाच्या भोई समाजातील अल्पवयीन बालिकेवर तोहित समर या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीने पाचव्यांदा अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सदर घटनेच्या वेळी बालिकेच्या घरातील मंडळी गणेश विसर्जनासाठी बाहेर गेल्याची संधी साधून आरोपीने अमानुष कृत्य केले. यापूर्वीही याच आरोपी विरोधात अशा प्रकारचे गुन्हे दाखल असून तो तुरुंगवासही भोगून आला आहे. घटनेनंतर आरोपी फरार असून पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाचे वातावरण आहे. या घटनेबाबत राष्ट्रीय भोई समाज क्रांती दलाच्या वतीने तहसीलदार मेहकर यांना निवेदन सादर करण्यात आले. आरोपीस तात्काळ अटक करून फास्ट ट्रॅक न्यायालयात खटला चालवून कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. निवेदनानुसार सुनील ब्राह्मणे, राजू सावडे, गणेश गवते, निलेश सावडे, भास्कर सावडे, गजानन सावडे, श्याम सावडे, सोहम सावडे, आनंद सावडे, ईश्वर ढोके, एकनाथ फुलारे, श्याम चहारे, गजानन चहारे, संदीप श्रीनाथ, रमेश सावडे, सुरेश कुकडे, शुभम गवंदे, राजू कुकडे, अजय सावडे यांच्यासह समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.